शासकीय काम आणि 6 महिने थांब ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल, कारण अनेकदा सर्वसामान्य नागरिकांची सरकारी कामे ही वेळेतच पूर्ण होतील असे नाही. अनेकदा अधिकारी जागेवरती नसतात, तर महिन्याने महिने देखील अधिकाऱ्यांचे दर्शन देखील लोकांना होत नाही असा अनुभव तुम्हाला आला असेल. जिथं साधा कारकून जागेवरती सापडत नाही तिथे जिल्हाधिकाऱ्यांसारखे मोठे अधिकारी भेटणे मात्र दुर्मिळच. पण आता नागरिकांना अधिकारी शोधत बसण्याची त्यांच्यावरती वेळ येणार नाही. याचं कारण आहे 29 जानेवारी रोजी राज्य सरकारने जारी केलेला अध्यादेश. सरकारच्या महसूल खात्याचा कारभार अधिकाधिक लोकाभिमुख व्हावा, सरकारच्या योजनेचा लाभ अधिकाधिक नागरिकांना मिळावा, नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सुटाव्यात यासाठी राज्य सरकारच्या महसूल खात्याने 13 कलमी कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्या अंतर्गत राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना नियमित थेट गावभेटी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे तुमची कोणती कामे होतील असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. चला तर मग समजावून घेऊया. महाराष्ट्र शासनाने सरकारची योजना आणि प्रशासन अधिक लोकाभिमुख करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. 29 जानेवारी रोजी महसूल विभागातर्फे जारी झालेल्या शासन आदेशानुसार प्रत्येक जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना नियमित गाव भेटी देणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तसेच ठराविक कालावधीनंतर या भेटी कराव्या लागणार आहेत. शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवणे तसेच लोकांच्या समस्या जाणून घेणे आणि महसूल यंत्रणा अधिक कार्यक्षम करणे ह्या भेटीमागचा मुख्य हेतू असणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील समस्यांची थेट दखल घेतली जाईल. यामुळे शासकीय योजना आणि धोरणे केवळ कागदावरती न राहता ती प्रत्यक्षात लोकांपर्यंत पोहोचवली जाईल असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी निर्णयाची माहिती देताना सांगितले. तसेच या कामात कोणी कुचराई केल्यास शिस्तभंगाची कारवाई देखील करण्यात येणार आहे असे ते म्हणाले. अधिकाऱ्यांना सर्व गाव भेटीच्या नोंदी ऑनलाईन नोंद कराव्या लागणार आहे. त्यामुळे सर्व भेटींचा रेकॉर्ड देखील राहील. भेटी दरम्यान अधिकारी महसूल विभागाच्या विविध सेवांचा आढावा घेतील. यामध्ये ई ऑफिस प्रणाली, सेवा हक्क कायदा पोर्टल, आपले सरकार पोर्टल, पीजी पोर्टल, इम्युटेशन, ई पीक पाणी आणि सेतू कार्यालय यांच्या कामाचा आढावा घेण्यात येईल. या निर्णयामुळे अधिकाऱ्यांना लोकांसोबत थेट संवाद देखील साधून त्यांच्या अडचणी समजावून घेऊन त्यावरती उपाययोजना करणे हे अपेक्षित आहे. महसूल विभागाच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्यासाठी 100 दिवसांचा कृती कार्यक्रम अंमलात आणला जाणार आहे. त्यात डिजिटलायजेशन आणि लोकाभिमुख पारदर्शक कारभारावरती भर देण्यात आलेला आहे. महसूल विभागाच्या गावभेटीच्या निर्णयामुळे लोकांना काम घेऊन सरकारी कार्यालयाची खेटे घालावी लागणार नाही. तसेच शासनाच्या योजना थेट लोकांपर्यंत पोहोचतील. ग्रामस्थांच्या अडचणी तात्काळ सोडवल्या जातील आणि कार्यालयीन कामकाज अधिक पारदर्शक आणि प्रभावी होईल. महसूल उत्पन्न वाढवण्यासाठी देखील यातून प्रयत्न करता येईल असे अपेक्षित आहे. प्रत्यक्ष भेट आणि संवाद यामुळे विकासाच्या संधी ओळखून त्यानुसार उपाययोजना करता येणे हे सरकारी यंत्रणा आणि अधिकारी यांना सोपे होईल.
गावभेटीमुळे महसूल वसुली, वाळू तस्करी रोखणे, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन, कृषी आणि पाणी पुरवठा योजनेचा आढावा घेणे या सर्व बाबतीत सुधारणा होतील. गावभेट योजना म्हणजे प्रशासन आणि जनतेतील अंतर कमी करण्याचे एक प्रभावी पाऊल आहे. शासनाच्या योजनांचा खरा लाभ ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरेल असा विश्वास वाटतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या गावात कोणत्या शासकीय सुविधांमध्ये सुधारणा व्हावी याची देखील अपडेट द्यायला विसरू नका. आणि अधिक अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.